नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव जन आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरुवात. आज दुसरा दिवस, आंदोलनाला दुसरा दिवस सुरुवात. नांदेड जिल्हा प्रतिनिधी. नांदेड येथे मानवी हक्क दिनाच्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे लोकशाही वाचवण्यासाठी ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव जन आंदोलनाला आंदोलनातून बेमुदत धरणे आंदोलनामध्ये सुरुवात होऊन आज दुसरा दिवस उजळलेला आहे. ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव जन आंदोलन कृती समितीच्या वतीने दहा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून बेमुदत धरणे आंदोलने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय दुमदुमलेले आहे. नांदेड ही कृती समिती तयार झाली असून या कृती समितीत काही अनेक सामाजिक राजकीय संघटनेच्या संस्थेच्या प्रतिनिधीचा यामध्ये समावेश आहे. या जन आंदोलनाची पार्श्वभूमी अशी की भारतीय संविधानाच्या मार्गदर्शनानुसार लोकशाहीत निवडणुका अत्यंत पारदर्शक, निष्प्रम, प्रलोभनरहित, निर्भयपणे झाल्या पाहिजेत. जाती धर्माच्या पण आधार न घेता निवडणुका झाल्या पाहिजेत. असे असताना अगदी याचे विरोध म्हणजे संविधानाचे विरोध भारतीय निवडणुका होत आहेत. म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभा आणि पोटनिवडणुकीमध्ये जो अन सर्वांना अनुभव आलेला आहे, म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये दहा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. हा दुसरा दिवस आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व मतदार बांधवांना, सामाजिक संघटनेला, सामाजिक संस्थेला या कृती समितीकडून आवाहन करण्यात येत आहे. आपले हे आंदोलन बेमुदत असल्यामुळे शा निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय आणि शासन यांचा जोपर्यंत निर्णय घेणार नाही तोपर्यंत आपल्याला आंदोलन चालवायचं आहे. या आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन या ठिकाणी अनेक संघटना, अनेक संस्था, अनेक पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या आंदोलन कृती समितीचे सदस्य प्राध्यापक देविदासरावजी इंगळे, दत्ता तुमवाड, दिलीप राठोड, चंपतराव डाकोरे पाटील, रामेश्वर गोड, आनंदा बनकर, शमीम अल अल्ताफ हुसेन, विठ्ठल भंडारी, दिगंबर घायाळे राठोड, डी एन मोरे, अंबादास भंडारी, मंगल रायभाने, अनेक पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तरी आपण पण नांदेड जिल्ह्यातील सर्व मतदारांनी लोकशाही बळकटीसाठी, लोकशाही वाचवण्यासाठी ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपर लाव या मतासाठी आपण सर्वांनी संघटित होऊन या आंदोलनात सहभागी व्हावे. दररोज आपण एक दिवस या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे असे आव्हान E V M machine E V M हटाव लोकशाही बचाव जन आंदोलन कृती समिती नांदेडच्या वतीने सर्व नांदेडवासियांना, नांदेड जनतेना, नांदेड मतदार मतदारसंघ मतदारांना आव्हान करण्यात येते की आपण या जन आंदोलनामध्ये बेमुदत धरणे आंदोलनात सहभागी व्हावे ही विनंती.